हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, आपल्याला बिना अस्तरचं हे ब्लाऊज आहे ना ते कटिंग करायचं आहे. हे आहे चौतीस साईजचं ब्लाऊज आहे, म्हणजे साडेआठची घडी आहे, चौतीस साईजचं हे आपलं ब्लाऊज आहे. तर बघू शकता हे जे पेपर पॅटर्न आहे ते कटिंग केलेलं आहे. आता आपल्याला हे पेपर पॅटर्न कसं ठेवायचं आहे कसं नाही ते आपल्याला बघायचं आहे. तर हे पेपर पॅटर्न ठेवताना आहे ना बघा, मी याच्यात तुम्हाला दाखवते की याची पूर्ण उंची आहे चौदा, म्हणजे आपलं हे ते रेडी तयार होणार आहे तेरा इंचावर, म्हणजे ते जी आपले तेरा इंचाचं आहे ते उंची पूर्ण तेरा इंचाची राहणार आहे. तर त्याचे हे आपले सगळे पार्ट्स तयार करून घेतलेले आहेत हे पॅटर्नचे. म्हणजे काय असतं, पॅटर्न जर तयार असलं ना तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं वेळ लागत नाही आणि काहीही टेन्शन नसतं, डायरेक्टली ठेवायचं आणि कटिंग करायचं असलं. एखाद्या वेळेस जर तुमची पाठीची उंची जर जास्त असली तर फक्त त्याच्यात एखाद इंच वाढवायचं असतं जसं तुमच्या उंचीनुसार, पण पॅटर्न हे सेमच असतं. जे आपली घडी आहे चौतीसची त्याचप्रमाणे प्रत्येक पॅटर्न हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि त्याच्यात तुम्हाला उंची तुम्हाला वाढवायची घटवायची असते ते तुमच्यावर असतं. आता हे बघा, याची जी तुम्ही बाई जी होती ना पॅटर्नची, पेपरच्या पॅटर्नची जी बाई आहे ती मोठी होती. तर बघू शकता हे ब्लाऊजसुद्धा मी स्टिच केलेलं आहे. जे आपले जे ऑनलाईन साड्या असताना त्याच्यामधलंच ब्लाऊज पीसेस शक्यतो तुम्ही ओळखत पण असणार. तर बघू शकता ते बाईला जे असतं ना ते पूर्ण डिझाईन ती त्यांना फुल नव्हती हवी, तर हापच हवी होती बाई. तर त्याकरता उरलेला जो कापड होता तर त्याचं मी या प्रकारे असं यूज केलेला आहे. बघू शकता पाठीला अशी छान अशी डिझाईन तयार झाली. तर ही पूर्ण बाही जी आहे ती पावणे पाच इंचाची, किती पावणे पाच इंचाची ही पूर्ण बाही आहे. आणि जे आपलं पे पेपरचं जे पॅटर्न आहे ते आहे साडेसात इंचाचा आहे, ते म्हणजे साडेसात इंचाची उंची आहे त्याची. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त खालून आहे ना अर्धा इंच आपल्याला कमी ठेवायचं आहे, कारण की आपले बिना अस्तरचं आहे तर आपल्याला दोन इंच मोडण्यासाठी लागतं, म्हणजे खालून आपल्याला वाळायचं असतं हात शिलायला त्याला. तर अर्धा इंच आपल्याला हे कमी ठेवायचं आहे, कळलं? म्हणजे आपण जेव्हा असं बाय सॉरी कपड्यावर ही बाई ठेवू ना तर अर्धा इंच कमी प्रमाणे अशी आपण ठेवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आहे ना मार्किंग करून घ्यायचं की आपल्याला किती हे कमी ठेवायचं आहे ते तुमच्या हाईटनुसार, म्हणजे जी उंची आहे तुमची बाईची त्यानुसार तुम्हाला ठेवायचं आहे. तर चला तर मग आता आपण पूर्ण पॅटर्न सेट ठेवून घेऊया. आणि पॅटर्न ठेवल्या गेल्यानंतर आपल्याला एक एक पॅटर्न अगोदर व्यवस्थित सेट करायचं आहे की कशा पद्धतीने आपला पॅटर्न कुठे बसेल आणि आपला कपडा किती वाचतो आहे याच्याकडे आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. पूर्ण पॅटर्न तर कट करून घ्यायचे आहेत, पण आपला कपडासुद्धा वाचला पाहिजे, जेणेकरून आता तुम्ही जी म्हणजे आता हे कसं बिना अस्तरचं असताना तर यांना योगपट्टी ही डबल लागते, बरोबर ना, ब्रशर पट्टी ही डबल लागते.
तर प्रेशरपट्टी डबल लागते म्हणून आपल्याला कपडा हा जास्त लागतो. हा फक्त आता जो ब्लाऊज पीस आहे तो फक्त ऐंशी सेंटीमीटर आहे, हा पूर्ण नव्वद नाही आहे. तर याकरता आपल्याला कस्टमरला कधीही सांगायचं असतं की पूर्ण नव्वद सेंटीमीटर. आता त्यांनी दिला आणि मला नव्वद पूर्ण म्हटलं होते की नव्वद आणा, पण त्या म्हटल्या की नाही माझ्याकडे पीस आहे घरातला, तर त्याचंच मला शिवायचं आहे. तर या पद्धतीने मी पॅटर्न ठेवून घेते. कुठं कुठं कसं कसं ॲडजस्ट करायचं या पद्धतीने मी ॲडजस्ट करून घेत आहे. बाहीला मी अर्धा इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे तीन ठिकाणी, दोघी साईडला आणि मिडलला. तर बरोबर अशी बाही अर्धा इंच कमी करून मी बरोबर ठेवून घेतलेली आहे. अगोदर आता आपल्याला एक एक ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की किती मी म्हणजे योगपट्टी डबल काढण्यासाठी खूपच प्रयत्न करते, कारण की योगपट्टीसुद्धा मला डबल काढायची होती आणि पायपिंगसाठी मला हाच कपडा वापरायचा होता, कुठला जो ब्लाऊज पीसचा आहे. आपण योगपट्टीला आणि पाठ पाटपट्टी जी लावतो त्याला आपण अस्तर लावू शकतो या प्रकारचं. आता जो कलर दिसतोय मेरून कलर, त्याचा आपण अस्तर लावू शकतो. पण काय होतं की प पायपिंगला आहे ना, जो आता मेन आपला ब्लाऊजचा कपडा आहे तोच जर नसला तर ती पायपिंग विदाऊट पायपिंग वाटते, ती जे ब्लाऊजचं जे आपलं फिनिशिंग आहे ते व्यवस्थित येत नाही. तर त्याकरता मी फक्त आता आहे ना, तुम्हाला दिसत असेल की योगपट्टीला मी कुठे कुठे ॲडजस्ट करते. इतकं म्हणजे आपण म्हणतो ना, कस्टमरला वाटतं की खूप सोपं आहे ते ब्लाऊज कपडा देऊन मोकळे होऊन जातं की घ्या तुम्ही याच्यात ब्लाऊज शिवा आणि याच्यात सगळं ॲडजस्ट करा. पण असं नसतं. कस्टमरला किती सांगायचं की या पद्धतीचं होत नाही. खूपच डोकं लावून प्रत्येक ठिकाणी काम करावं लागतं. कुठलंही काम असो, शिलाईचं म्हणा, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही काम करा, तिथं आहे ना म्हणजे डोक्याचा चुरा होणारच आहे. असं नाही की डोक्याचा चुरा होत नाही, प्रत्येक ठिकाणी होतो. तर प्रत्येक ठिकाणी ठेवूनसुद्धा माझी योगपट्टी डबल निघणार नव्हती. तर शेवटी जसं होतं मी तसंच पूर्ण पॅटर्न ठेवलेला आहे. आणि या पद्धतीने बरोबर असं ही जे पॅटर्न आहे नेहमीप्रमाणे ठेवून घेतलेलं आहे. आणि आता मी पॅटर्न बरोबर ड्रॉ करून ते आता कटिंग करून घेणार आहे पूर्णपणे. बघू शकता, तरी मी डोकंच लावते की निघेल का डबल, निघेल का डबल, पण नाही निघणार, कारण की ब्लाऊज पीस एक कमी आहे. समजलं? ब्लाऊज शिवणं खूपच अवघड आहे, म्हणजे त्याच्यामध्ये असे कमी कपडे जर असले आणि त्याच्यामध्ये ॲडजस्ट करणं म्हणजे खूपच कठीण असतं. कुठलंही काम सोपं नाही आहे. कस्टमरला खूप समजवावं लागतं. काही काही अवघड असतात कस्टमर की त्यांना सांगूनसुद्धा कळत नाही. तर असं पण तुमच्यासोबत होतं का नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता या पद्धतीने पूर्ण ब्लाऊज असं मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर पूर्ण आपलं ब्लाऊज असं व्यवस्थित कटिंग झालं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम्स वाटत असतील तर नक्की विचारा.
कमेंट करून. आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा शेअर करत जा, म्हणजे जेणेकरून त्यांनासुद्धा कळेल की कशा प्र प्रकारे पॅटर्न ठेवून आपण ब्लाऊज हे कटिंग करू शकतो. तर या पद्धतीने जे आपलं आहे त्या पद्धतीने आपल्याला हे कटिंग करायचं असतं. तरी शेवटी मी डोकंच लावते की या पद्धतीने तरी निघेल डबल, या पद्धतीने तरी निघेल डबल, पण नाही निघाली. शेवटी मला सिंगलच कट करावी लागली ब्रेशर पट्टी, म्हणजे दोन झालेल्या आहेत त्या त्यांना मी अस्तर लावणार आहे. आता हा जो बाकीचा कपडा उरला याच्यामधनं मी आता